महाराष्ट्राचं कुलदैवत छत्रपती शिवाजी महाराज या ठिकाणी येऊ घातलेल्या नगर shrigonda विधानसभेच्या निमित्तानं आपण सर्व जमलो आहोत. त्या निमित्ताने या ठिकाणी व्यासपीठावर असलेले सर्वच सन्माननीय आणि दोन हजार चौदाच्या भारतीय जनता पार्टीच्या लाटेत त्या लाटेची वाट लावून राहुल दादांना आमदार करणारी सर्व दिलदार walkiची जनता आणि आपल्या सर्वांचे धुरंधर लाडके माजी आमदार सन्माननीय राहुल दादा जगताप. धुरंधर यासाठी म्हणलं की ज्यावेळी पक्षावर संकट आलं, ज्या ज्या लोकांना पवार साहेबांनी सरपंच, आमदार, खासदार नाही तर मंत्री केलं, ते सर्व पवार साहेबांना आणि त्यांच्या विचाराला तिलांजली देऊन बुडाला पाय लावून पळत होते ना, त्यावेळी हा संघर्ष योद्धा स्वतःच्या संस्था कारखाना अडचणीत असून सुद्धा जे खंबीरपणे या वादळात पवार साहेबांच्या सोबत होते, असे आपले धुरंधर नेते सन्माननीय राहुलदादा जगताप. मित्रांनो, आजच्या सभेचं आमचे मित्र अनिलजी ठावाळ जी shrigondaला सभा झाली तिथं त्यांनी खूप छान विश्लेषण केलं. थोडंसं मला पण टेन्शन होतच, पण मी त्या सभेचा एकच आता जास्त न सांगता त्यातून एकच सारांश सारांश काढतो आणि राहुल दादांच्या भावनेतून बोलतो. फर्क फर्क सिर्फ इतना है तुझ में और मुझ में, फर्क सिर्फ इतना है तुझ में और मुझ में. आजच्या सभेचा विश्लेषण ना, तूने उस्तादों से सीखा है और मैंने हालातों से. आज एक ध्यानात ठेवा, एक वर्षापूर्वी ज्यावेळी पक्ष तोडला गेला, राष्ट्रवादी काँग्रेसचे तुकडे झाले, शिवसेनेचे तुकडे झाले, त्यावेळी या वर्षभरात स्वतःच्या संस्था अडचणी सुद्धा राहुल दादा पक्षासोबत होते. दोन हजार चौदा सालापासून सातत्याने राहुल दादांनी त्या ठिकाणी shrigonda तालुक्यात राष्ट्रवादीची वर ठेवण्याचं काम केलं. परंतु आपल्या सगळ्यांना वाटत होतं की या ठिकाणी महाविकास आघाडीचं फक्त एक आणि एकच व्यक्ती जो त्याचा काबिल आहे ते म्हणजे राहुल जगताप. परंतु आपण सर्वांनी पाहिलं, जो बाजार झाला, जी काही घटना झाली, वास्तविक पाहिलं तर shrigonda तालुक्याचं आणि शिवसेनेचं असं काही खास नातं नाही, परंतु तरीही त्या ठिकाणी त्या तिकिटाचं बाजारीकरण झालं आणि परिणामी राहुल दादांना या ठिकाणी अपक्ष उभं राहावं लागलं. परंतु मित्रांनो, एकच सांगतो की पवार साहेब हे कुणालाही न कळणारं मिश्रण आहे, त्या सगळ्यांनी पाहिलंच. पवार साहेबांचा एक स्वभाव आहे, ज्या व्यक्तीने त्यांच्यासाठी काही केलं ना ते व्याजासकट परत येत असतात. आणि दादा जरी अपक्ष असले ना तरी पवार साहेबांची खंबीर साथ त्यांच्यासोबत आहे. आणि आजच्या सभेतून आपल्याला कळालंच असेल मित्रांनो, याही पेक्षा अवघड परिस्थिती लोकसभेला होती. एक बलाढ्य शक्ती विरुद्ध एक साधारण व्यक्ती लढायला निघाला होता. परंतु त्याही वेळेस नगर दक्षिणमध्ये पारनेर मतदारसंघानंतर जर सर्वात जास्त लीड खासदार लोकनेत्यांना जर कुणी दिला असेल ते shrigonda मतदारसंघात दिला असेल. आणि आज जे महाविकास आघाडी विकास आघाडी म्हणतात ना, हे सगळे पूर्ण ताकद लावून लोकनेत्यांना पाडायला निघाले होते. परंतु आज आपण पाहिले सर्वांनी, खासदार साहेब त्याच पवार साहेबांचे चेले आहेत, ते सुद्धा जे राहुल दादांनी त्यांच्यासाठी shrigonda मतदारसंघासाठी केलं ते त्यांना आता व्याजासकट वापस देणार आहेत. त्यामुळे आपण अपक्ष वगैरे नाही, हे फक्त नावाला आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचं चिन्ह संपूर्ण महाराष्ट्रात जरी ही तुतारी असलं तरी ते नगर shrigonda दोनशे वीस मतदारसंघात रोड रोलर आहे आणि दोनशे सव्वीस मतदारसंघात रोड रोलर आहे. आणि दादा ह्या गर्दीहून सांगतो, ही प्रचाराची सभा नाही वाटत, ही आपल्या विजयी गुलालाची सभा आहे. मित्रांनो, ही जी लढाई आहे ती जर दोन्ही जर आपण उमेदवार जर समोरचे पाहिले तर एक जो महायुतीचा उमेदवार आहे त्यांचे सगळे कारनामे तुम्हाला दादा सांगतीलच, आणि जे आता आपल्या पक्षाचे उमेदवार आहे त्यांनी तर आपण जसे शर्ट बदलतो ना वेगवेगळ्या कलरचे, यांनी सहा महिन्यात एवढे पक्ष बदलले. आपण जर पाहिलं, आम्ही आता जर प्रचार करायला गेलो तर काही गावांमध्ये अजून सुद्धा घड्याळाचे बॅनर त्यांचे. मग निष्ठा कशी? खरा बाळासाहेबांचा निष्ठावंत सैनिक तो.